काय करताय? मेहंदी काढताय का? मेहंदी काढताय? नागपंचमी हो, नागपंचमी निमित्त आमच्या शाळेमध्ये मेहंदी काढणे हा उपक्रम सुरू आहे. यामध्ये या विद्यार्थिनी सहभागी झालेल्या आहेत. आज शनिवार, दप्तराविना शाळा आणि आलेला सण, त्यामुळं आपण हा सगळा समन्वय साधायचा प्रयत्न केलाय. बघू एक, तुझं नाव काय आहे बाळा? गुंजन. आणि तुझं? स्नेहल गायकवाड. हे बघा, दाखव तुझी मेहंदी. तुला अशी लहानपणापासून मेहंदी काढायला आवडतं? आणि तुला कोणी शिकवलं मेहंदी काढायला? बघा किती सुंदर काढली आहे, म्हणजे अगदी प्रोफेशनल काढावी इतकी सुंदर काढली आहे. आपण बघतो की आजकाल मेहंदी काढायला सुद्धा खूप पैसे लागतात. कोणी शिकवलं तुला?
नाही, कोण नाही, मी स्वतः शिकले.
कसं शिकली?
म्हणजे हातावर प्रॅक्टिस करून.
हातावर प्रॅक्टिस केली. इथे बघा, ह्या छोट्या छोट्या मुली सुद्धा इथे एकमेकींच्या हातावर मेहंदी काढतात. अरे वा, किती सुंदर काढली आहे. तुझं नाव काय ग?
अनुष्का.
अनुष्का. कितवीला आहे तू? पाचवी. हे बघा, पाचवीच्या मुलीने पाचवीच्या हातावर मेहंदी काढली आहे आणि किती भरून काढली आहे बघा, आणि किती कमी वेळात काढली आहे. 15 ते 20 मिनिटात मुलींनी असे हात भरून मेहंदी काढली. तू कोणाच्या हातावर काढली बघू? अरे वा. दुर्गा बघू तू कोण? दुर्वा बघा किती नाजूक मेहंदी काढली आहे. इथे पण बघा किती बारीक मन लावून काम चाललंय. तुझं नाव काय? कितवीला आहे तू? तू ग? पाचवीलाच आहे. पाचवीच्या मुली एकमेकींच्या हातावर मेहंदी काढतायत. हे बघा, तुझं नाव काय ग?
हर्षाली.
आणि तुझं ग? ईश्वरी. बघा ईश्वरीने किती सुंदर काढली मेहंदी. पाचवीच्याच मुली इतक्या सुंदर काढतात, तर पुढे मोठ्या तर मुली काढतीलच काढतील. बघू श्रुतिका, बघू. वाव, कोणाच्या हातावर काढली? तुझं नाव काय? श्रुतिका, तुला कोणी शिकवलं इतकं छान मेहंदी काढायला? ओके. ही लावण्य आहे आणि प्राची आहे. प्राची नीट बघू. छान, मस्त. ही कोण आहे ग?
मॅडम, मॅडम बघा तिला.
राजेश्वरी हातावर काढतीये. अर्पिता आहे ना? अर्पिता ना? बघा किती मन लावून काम चालू आहे. या सहावीच्या मुली, हा सहावीच्या मुली सहावीच्या मुलींच्याच हातावर काढतायत. बघू बाळा, त्या अगदी वरती बघायला पण तयार नाही, इतक्या तल्लीन झाल्या. बघू ना, तुझं नाव काय?
समृद्धी.
समृद्धी कोणाच्या हातावर काढते का? तुझं नाव काय ग? हे बघा किती मस्त काढली आहे, सुंदर काढली आहे, मोरपीस दिसत आहेत. ही कोण आहे? स्वरा. अरे वा स्वरा, तुला मेहंदी पण येते? वा, बघू कोणाच्या हातावर काढली? काय? रोशनी. हे बघा किती त्याच्यामध्ये नीटनेटकेपणा आहे, नाजूकपणा आहे. स्वरा, कोणी शिकवलं मेहंदी काढायला?
असं शिकले मॅडम.
बघून बघून शिकले आहे. ही कोण आहे? ओके, इथे अजून काढायचं काम सुरू आहे. आणि इथे तर खूपच सुंदर तुझं नाव सांग बाळा. रिया. सृष्टी, तू पण हिच्या हातावर काढणार आहे? हे बघा किती सुंदर मेहंदी काढले आणि या मेहंदी काढणे उपक्रमामध्ये या मुली अशा रंगून गेलेल्या आहेत. म्हणजे दप्तराविना शाळा तर मुलींची आवड जपली जाते आहे आणि मुलींच्या कलाविष्काराला वाव देता येतोय. प्रत्येक शाळेमध्ये असे सुंदर सुंदर उपक्रम झाले पाहिजेत आणि मुलींच्या आणि एकंदरीतच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आपल्याला असा स्पेस देता आला पाहिजे, त्यांच्या आवडी जपल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर संस्कृती पण जपली जाते आहे, सणावारांचं महत्त्व समजतंय.